पहिल्या आंतरराज्य शरीर सौष्ठव स्पर्धेचं आयोजन तरुण भारत व्यायाम मंडळाच्या वतीने बावीस फेब्रुवारी रोजी करण्यात आलं आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या तीन राज्यातील एकशे पन्नासहून अधिक स्पर्धक या तरुण भारत श्री या बॉडी बिल्डिंग स्पर्धेत सहभाग घेणार आहेत. राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय खेळाडूंबरोबरच महिला बॉडी बिल्डर लीला फड यांची प्रात्यक्षिके होणार आहेत, अशी माहिती महेश पाटील यांनी दिली आहे.
हा संस्थेच्या स्थापनेपासून बॉडी बिल्डरच्या स्पर्धा संस्था घेत आलेली आहे. यावर्षी बॉडी बिल्डरची स्पर्धा यावर्षी ठेवलेली आहे. त्याला दरसाल सांगलीकरांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे. यावर्षी या प स्पर्धा स्पर्धा होणार असून त्याचा सांगलीकरांनी लाभ घ्यावा अशी सर्वांतर्फे अशी तरुण भारत व्यायाम मंडळातर्फे मी विनंती करतो.